नमस्कार मित्रांनो, तर मी तुम्हाला आज हे दहावी जे पोरं दहावी पास झालेलं आहे त्यांच्यासाठी मी एक योजना आणलेली आहे. या योजनेचं नाव आहे S S C G D अंतर्गत घेण्यात येणारी भरती. ठीक आहे, तर बघा, मी सर्वप्रथम तुम्हाला सांगतो, हा व्हिडिओ तुमच्या पोरांना पाठवा. जर तुम्ही पोरांचे वडील व्हिडिओ बघत असाल तर मी त्याच्या भविष्यासाठी खूप महत्त्वाची योजना आणलेली आहे. जर तुम्ही मुलगा असाल तरी पण बघा, मुलगी असाल तरी पण बघा आणि महिला असाल तरी पण बघा, कारण हा तुमच्या मुलांच्या भविष्याचा प्रश्न आहे या योजनेसाठी. ठीक आहे, तर बघा, सरकारने S S C G D नावाची एक या योजनेअंतर्गत भरती आणली आहे. त्या भरतीअंतर्गत अशा खूप एकोणचाळीस हजार जागा या ठिकाणी निघालेल्या आहे. त्याच्यामध्ये मिलिटरी आहे, एस आर पी एफ आहे, सी आर पी एफ आहे, अधिक अनेक जागा आहे त्याच्यामध्ये, अशा खूप जागा आहे, फक्त आर्मीच नाही, अनेक जागा आहे. तर त्यासाठी एस एस सी जी डीचा फॉर्म भरा. तो फॉर्म भरल्यावर आणि फी फक्त शंभर रुपये आहे. शंभर रुपयामध्ये तुमचा पोरगा सरकारी नोकरीवर या योजनेत लागू शकते. म्हणून फक्त एस एस सी जी डीच्या जागा निघालेल्या आहेत ग्राहक सेवांवर जा आणि त्याला म्हणा आम्हाला एस एस सी जी डीचा फॉर्म भरायचा आहे दहावी भरतीवर. ठीक आहे, एका कागदावर लिहून घ्या S S C G D. S S C G D अंतर्गत दहावीतल्या पोरांना आहे सरकारी नोकरी लागणार आहे. ठीक आहे, तर तुम्ही ते लिहून घ्या. त्याच्यामध्ये मग आर्मी झालं, इंडियन तिबेट चायना फोर्स झालं, समुद्र किनारपट्टीवरची मिलिटरी झाली, सी आर पी एफ झाली, नंतर गांजा पटक प पकडणारे पोलीस पथक झालं, अंमली पदार्थ पकडणारे पोलीस पथक झालं, ड्रग्स पकडणारे पोलीस झालं, असे अनेक जागा आहे त्याच्यामध्ये. तर ते तुम्ही फॉर्म भरा मित्रांनो. ठीक आहे, आणि हा व्हिडिओ तुमच्या बाकीच्या मित्रांना पाठवा, जेणेकरून ते सुद्धा याचा फ्रॉ हा फॉर्म भरू शकले पाहिजे, या योजनेचा फायदा घेऊ शकले पाहिजे. ठीक आहे, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. ठीक आहे, आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवरती गव्हर्नमेंटच्या स्कीम सांगितल्या जातात, सरकारच्या योजना सांगितल्या जातात, ज्या गोष्ट ज्या लोकांपासून लपवल्या जातात त्याच योजना आपल्या चॅनलच्या माध्यमातून हजारो लोकांना या ठिकाणी सांगितल्या जातात. तुम्ही बघू शकता, महाराष्ट्रातल्या हजारो लोकांनी मला सबस्क्राईब केलेलं आहे, कारण अशा प्रकारच्या योजनांचा त्यांना भरभरून फायदा होता मित्रांनो. ठीक आहे, आणि माझे बाकीचे सुद्धा व्हिडिओ बघा, त्याच्यात मी सर्वसामान्य नागरिकांसाठी, शेतकऱ्यांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, महिलांसाठी खूप योजना सांगितल्या आहेत मित्रांनो, ते पण व्हिडिओ बघा. आणि जर तुम्ही याच्यासाठी पात्र नसाल तर तुम्ही हा व्हिडिओ तुमच्या पोरांना शेअर करा, बहिणीला शेअर करा, मुलीला शेअर करा. ठीक आहे, जेणेकरून त्यांचा तरी फायदा या व्हिडिओच्या माध्यमातून झाला पाहिजे मित्रांनो. ठीक आहे, तर मी भारत सेना तुमची सुट्टी घेतो आणि भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन गव्हर्नमेंट स्कीमसह, सरकारी योजनेसह. ठीक आहे, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.